पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचे सरकार आहे आणि त्या ठिकाणी दिवसेंदिवस महिलांवरती वाढते अत्याचार पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट टेलिव्हिजनमार्फत जनतेशी संपर्क साधला. हॉटेल जेस एक्सलेन्सी कल्पना येथे मोठ्या स्क्रीनवर सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पाहिला. यावेळेस महाबळेश्वर तालुक्यामधील सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्या व पदाधिकारी यांनी एकत्र येत पश्चिम बंगालमध्ये चाललेल्या महिला अत्याचाराविरोधात आवाज उठवला. एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्री ह्या एक महिला असताना देखील असा प्रकार घडणे म्हणजे लांछनास्पद गोष्ट आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
रोलिंग.
महाराष्ट्रातून आमच्या प्रदेशाध्यक्ष माननीय चित्राताई वाघ आणि आमच्या सातारा जिल्ह्यातून आमच्या जिल्हाध्यक्ष सुरभिताई भोसले आणि महिला मोर्चा सातारा, त्यातूनच महाबळेश्वर तालुका इथून मी स्वतः वैशाली बिपिन भिलारे, सातारा जिल्हा सरचिटणीस आणि आमच्या इथं उपस्थित असलेल्या तालुका अध्यक्ष वंदना उत्तेकर, जिल्हा उपाध्यक्ष उषाताई ओंबळे आणि सर्व महिला पदाधिकारी आज मोदीजींना समर्थन देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. पश्चिम बंगालमधील आपल्या ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, ह्या स्वतः एक महिला असून तेथे महिलांवरती होणारे अत्याचार आणि हिंसाचार याच्या विरोधात आज आम्ही मोदीजींना समर्थन करतोय. कारण की एक महिला पंतप्रधान असून तिथे होणाऱ्या TMC काँग्रेसतर्फे आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींकडून महिलांवर फार वाईट प्रमाणात खूपच हिंसाचार होत आहेत, अत्याचार होत आहेत. याच्या विरोधातच आज आपले माननीय पंतप्रधान मोदीजी त्यांना भेटण्यासाठी स्वतः पंतप्रधान पश्चिम बंगालमध्ये उपस्थित आहेत आणि तेथील कार्यक्रमाचे आपण थेट प्रक्षेपण आपल्या महिलांना दाखवतोय आणि यासाठीच आपण मोदीजींना समर्थन करतोय. मोदीजींनी महिलांसाठी केलेल्या मातृत्व योजना असू द्यात, उज्ज्वला गॅस योजना असू द्यात आणि सुकन्या योजना असू द्यात, अशा एक ना अनेक भरपूर योजना आहेत ज्यांनी की मोदीजींनी आपल्याला फार सपोर्ट केलेला आहे. आणि महिलांच्या या समर्थनामुळेच आज मोदीजींना 2024मध्ये सर्व भारतातून मोदीजींना अशाच प्रकारे भरपूर समर्थन आहे आणि मिळणारच. जय श्रीराम.
जय श्रीराम.